मोदी सरकारनं देशातील 1 कोटी घरांना मोफत वीज देण्यासाठी पंतप्रधान सूर्योदय योजना सुरू केली आहे. या अंतर्गत दरमहा 300 युनिट वीज पूर्णपणे मोफत मिळणार आहे. तुम्ही पोस्ट ऑफिसच्या मदतीने पंतप्रधान सूर्योदय योजनेसाठी अर्ज करू शकता. या योजनेसाठी कसा अर्ज करायचा, या योजनेचा लाभ कसा मिळतो, जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. आता पंतप्रधान सूर्योदय योजनेसाठी पोस्ट ऑफिसमधूनही अर्ज करता येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकारने देशातील 1 कोटी घरांच्या छतावर सोलर पॅनल यंत्रणा बसवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. सोलर पॅनल बसवण्यासाठी शासनाकडून अनुदानही दिले जात आहे. नेमकी काय आहे पंतप्रधान सूर्योदय योजना? लोकांना मोफत वीज मिळावी यासाठी केंद्र सरकारने ही योजना आखली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक घरावर सौर पॅनल बसवण्यात येणार आहे. त्यांना शासनाकडून 300 युनिट वीज मोफत दिली जाणार आहे. 1 किलोवॅट सौर पॅनल बसवण्यावर 30,000 रुपये, 2 किलोवॅट सौर पॅनलवर 60,000 रुपये आणि 3 किलोवॅट सौर पॅनलच्या स्थापनेवर 78 रुपये अनुदान दिले जाणार आहे. पंतप्रधान सूर्योदय योजनेच्या नोंदणीसाठी तुम्ही पोस्टमनचीही मदत घेऊ शकता. या योजनेत अधिकाधिक लोकांनी नोंदणी करावी यासाठी सरकारने हे पाऊल उचलले आहे. कोणत्याही मदतीसाठी तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन मदत घेऊ शकता.